आपण अनेकदा म्हणतो भारत बदलतोय, पण बदल नेमका कशात दिसतो? आपण कधी विचार केला आहे का? ही फक्त मोठमोठी शहरे किंवा तंत्रज्ञानाची प्रगती नाही आहे. हा बदल आहे देशातील सत्तावीस कोटींपेक्षा जास्त लोकांच्या आयुष्यात. दोन हजार अकरा बारा पासून दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत सत्तावीस कोटींपेक्षा अधिक भारतीयांना गरिबीच्या जोखडातून बाहेर काढण्यात यश आलंय. ही केवळ आकडेवारी नाही, तर प्रत्येक घरात आलेला आनंद आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात दिसणारी एक नवीन आशा आहे. हा बदल कसा घडला, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. महिलांच्या आणि मुलांच्या आर्थिक सामाजिक स्थितीत झालेल्या सुधारणांमागे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या विविध योजनांचा मोठा वाटा आहे. शमिका रवी आणि मुदित कपूर यांच्या संशोधन अहवालात स्पष्टपणे दिसून येतं की दोन हजार अकरा बारामध्ये मुलांची गरिबी दर तब्बल अठ्ठावन्न पूर्णांक तीन टक्के होती, महिलांची तेहतीस पूर्णांक तीन टक्के आणि पुरुषांची पंधरा पूर्णांक एक टक्के. अवघ्या बारा वर्षात यात बदल झाला. मुलांची गरिबी दर सतरा पूर्णांक आठ टक्क्यांवर आलाय, तर महिलांची गरिबी केवळ दोन पूर्णांक दोन टक्क्यांवर आले. पुरुषांची गरिबी अल्प प्रमाणात घटून तेरा पूर्णांक पाच टक्क्यांवर पोहोचले. हा बदल इतक्या अल्पावधीत साध्य होणं ही खूप मोठी कामगिरी आहे. या प्रगतीच्या पायाभूत कारणांमध्ये प्रधानमंत्री आवास योजना, मुद्रा योजना आणि लखपती दिदी योजना यांसारख्या उपक्रमांचा थेट सहभाग आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आतापर्यंत चार कोटीहून अधिक घरांचे बांधकाम झाले आहे. या योजनेची एक विशेष अट म्हणजे घराचे सहमालकी हक्क महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. यामुळे महिलांना केवळ निवारा मिळत नाही, तर मालमत्तेच्या स्वरूपात आर्थिक सुरक्षितताही मिळते. ग्रामीण आणि शहरी भागातील या घरांनी लाखो कुटुंबांना स्थैर्य दिलंय. लखपती दिदी योजना ग्रामीण महिलांसाठी संधीचे दार उघडणारी ठरली. या योजनेद्वारे महिलांना घरगुती उद्योग, हस्तकला, दुग्ध व्यवसाय किंवा लघु उद्योग चालवण्यासाठी प्रशिक्षण आणि आर्थिक मदत मिळते. या रोजगाराच्या संधीमुळे त्या केवळ आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतात असे नव्हे, तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊन समाजात आपले स्थान मजबूत करू शकतात. मुद्रा योजना या सक्षमीकरणाच्या प्रवासाला गती देणारी ठरली. लघु व सूक्ष्म उद्योजकांसाठी सुलभ कर्ज पुरवठ्याची सोय उपलब्ध करून देत विशेषतः महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची ताकद मिळाली. गेल्या दशकातील बदल केवळ रोजगार किंवा निवारा यापुरतेच मर्यादित नाहीत, तर जीवनशैलीतही मोठी उन्नती दिसून आली आहे. ही प्रगती केवळ देशांतर्गत आकडेवारीतच नाही, तर जागतिक स्तरावरही मान्यता प्राप्त आहे. वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार दोन हजार अकरा बारामध्ये भारतातील सत्तावीस टक्के लोक अत्यंत गरीब श्रेणीत होते. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ही संख्या फक्त पाच पूर्णांक तीन टक्क्यांवर आले. तेही अशा वेळी जेव्हा वर्ल्ड बँकेनं गरिबीची व्याख्या अधिक कठोर केली. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिशा आणि बिहार यासारख्या राज्यांमध्ये ही प्रगती सर्वाधिक दिसून आली. मोदी सरकारच्या धोरणांमध्ये मूलभूत गरजांच्या पूर्ततेला पहिल्यापासूनच प्राधान्य देण्यात आले आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत दोन कोटी ब्याऐंशी लाख घरे आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत चौऱ्याण्णव लाख घरे उभारण्यात आले. सौभाग्य योजनेने घराघरात वीज पोहोचवली, तर जलजीवन मिशनमुळे बारा कोटी चव्वेचाळीस लाख घरांना नळाद्वारे शुद्ध पाणी मिळू लागलं आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेने पन्नास कोटींपेक्षा अधिक लोकांना बँकिंग व्यवस्थेशी जोडलं, ज्यामुळे आर्थिक व्यवहार सुलभ झालेत. या योजनांनी केवळ पायाभूत सुविधा पुरवल्या नाहीत, तर लोकांना गरिबीच्या जोखडातून बाहेर काढण्याचा भक्कम पाया घातला. महिलांना मालकी हक्क देणं, स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, लघु उद्योजकांना भांडवल देणं आणि मूलभूत सुविधा घराघरात पोहोचवणं, या सगळ्यामुळे गेल्या बारा वर्षात भारतानं गरिबी निर्मूलनाच्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. ही वाटचाल टिकवून ठेवणं आणि पुढे नेणं हीच खरी पुढील आव्हानात्मक पायरी असेल. पण या दशकातील प्रगती पाहता भारतानं गरिबीमुक्त राष्ट्राच्या दिशेनं ठोस पावले टाकली आहेत हे निर्विवादपणे सांगता येतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.